मित्रांनो, जय महाराष्ट्र. ठाकरेंवर टीका करणे म्हणजे आकाशाकडे तोंड करून थुंकणे होय आणि हीच ती चूक आता त्यांच्यावरती कशी उलटली जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. ठाकरेंना ओव्हरटेक करणारे आणि ठाकरेंना संपवायला निघणारे या ठिकाणी आता चांगलेच अडचणीत सापडताना दिसत आहे. मित्रांनो, शिवसेनेमध्ये दोन गट पडले आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये वार प्रतिवार सुरू झाले. दिवाळीच्या अगोदरच या ठिकाणी अनेक मोठमोठे राजकीय बॉम्ब फुटताना दिसत आहे आणि ठाकरेंवर टीका करत असताना आपण किती एकनिष्ठ आहोत हे दाखवण्याचा जो प्रयत्न होता तो मात्र चांगलाच आता फसल्याचं दिसून येत आहे. दसऱ्याच्या दिवशी uddhav thackeray आणि eknath shinde यांचा दसरा मेळावा पार पडला. या दसरा मेळाव्यामध्ये शिंदे गटातील नेते रामदास कदम यांनी नको ते वाक्य स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल काढले आणि त्यामुळे eknath shinde गट पुन्हा एकदा चांगले तोंडघाशी पडले आणि अडचणीत सापडले. रामदास कदम हे मातोश्रीवर टीका करायला जातात, मात्र त्याच मातोश्रीनं आपल्याला नाव दिलं, आपल्याला मोठं केलं, आपल्याला समाजामध्ये एक वेगळी ओळख निर्माण करून दिली, हे ते सध्या विसरत आहे. मातोश्री व ज्या पद्धतीने जे टीका करत आहेत तेच रामदास कदम अडचणीत सापडले आहेत. शिंदे गटानेही या संदर्भात आपले हात वर केले आहेत. अशाच पद्धतीने रामदास कदम ज्यावेळी बोलत असतात त्यामुळे शिंदे गटाला नवी दिशा नाही तर अनेक प्रसंगाला तोंड द्यावे लागत आहे. एकीकडे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सुरू असलेला कलगीतुरा आणि त्यातच वार प्रतिवारातून ठाकरे बंधू अनेक वर्षानंतर एकत्र आले. 19 वर्षानंतर दोन बंधू एकत्र आले, त्यामुळे शिंदे गटाची मात्र यावेळी वाताहत होताना दिसून येत आहे. दसरा मेळाव्यामध्ये केलेलं वक्तव्य रामदास कदम यांचं चांगलंच व्हायरल झालं आहे. रामदास कदम आणि अनिल परब यांच्यातील सुरू असलेला वाद आता महाराष्ट्राच्या डोळ्यासमोर दिसत आहे आणि त्यातच रामदास कदम यांनी मातोश्रीने काय काय दिलं आणि कशा प्रकारे आपण मातोश्रीशी एकनिष्ठ शिवसैनिक आहोत, uddhav thackeray असतील, स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असतील, या दोघांनी आपल्याला भरभरून दिलं आहे. हे नाव आणि हे पद आपण ज्या ठिकाणी आता आहोत हे सर्व रामदास कदम विसरले. मात्र त्याचाच एक व्हिडिओ जो सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होताना दिसत आहे. याच ठिकाणी रामदास कदम यांच्यासाठी कोकणातून धक्क्यावर धक्के बसणारी घटना घडत असून तर दुसरीकडे योगेश कदम हे देखील आता चांगलेच अडचणीत सापडले आहे.
मातोश्रीला टार्गेट करायला गेले आणि रामदास कदम हे चांगलेच अडचणीत सापडले आहे. मात्र त्यांना साथ देणारे हे कोणीच नाही आहे आणि त्यातूनच रामदास कदम बाळासाहेब ठाकरे असतील, uddhav thackeray असतील, सत्तेत असताना आणि सोबत असताना नक्की काय बोलायचे आणि आता स्वार्थी राजकारणापोटी काय बोलतात त्याचे भान आता त्यांना राहिले नाही आहे. सोशल मीडियावरती जनतेमध्ये त्यांचा एक व्हिडिओ सध्या सर्वत्र व्हायरल होताना दिसून येत आहे. त्यामुळे रामदास कदम पुन्हा एकदा तोंडघाशी पडले आहेत. मंडळी, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपण जर का ठाकरेंचे कडवट आणि निष्ठावंत सच्चे शिवसैनिक असाल तर कमेंटमध्ये जय शिवसेना लिहायला विसरू नका.
मुख्यमंत्री म्हटले की रामदास कदमांचा पगार किती आणि ते बोलतात किती. मुख्यमंत्र्यांना सांगेन, अरे माझा पगार मातोश्री देते, भाजप देत नाही, भाजप देत नाही, तुला त्याची काळजी नको किती पगार आहे ती. पण एक गोष्ट मला देवेंद्र फडणवीस तुम्हाला विचारली पाहिजे, या संबंध महाराष्ट्राचा विधानसभेचा विरोधी पक्षनेता म्हणून शिवसेना प्रमुखांनी माझी नियुक्ती केली, विरोधी पक्षनेता म्हणून मला संधी दिली. त्यावेळेला देवेंद्र फडणवीस 5 वर्षात तुम्ही माझ्या हाताखाली काम केलं.
यावरून एकच दिसतं की रामदास कदम ज्यावेळी फडणवीसांवर टीका करतात तेच रामदास कदम आता पक्षप्रमुख uddhav thackeray यांच्यावर टीका करताना दिसत आहे. सत्तेसाठी किती लाचार झाले आहेत यावरून स्पष्ट दिसत आहे. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.